तर आज आहे दानिश ओवीच्या स्कूलचा फर्स्ट डे आणि दानिश कारनामे करायला मागे पुढे पाहत नाही. आणि आज फर्स्ट डे स्कूलचा आणि त्याच दिवशी त्याने इकडे खूप अशी किरकोळ जखम केलेली आहे. म्हणजे त्याचा पाय लचकला आणि पाय इकडे थोडासा सुजून गेलेला आहे. मागे पुढे पाहत नाही मस्ती करण्यासाठी आणि मग थोडंसं काही झालं की ओरडाआरड चालू होऊन जाते. आणि राव जाणार आहे पंढरपूरला, तर त्यासाठी एक एक पदार्थ म्हटलं चालू करून द्यावं. तर इकडे त्यासाठी बनवली आहे मी शेंगदाण्याची पापडी. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना?
म्हणजे तुझं मी दानिश, मी ओवी
मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा, Shubhsakal Mauli तुमचं अगदी मनापासून स्वागत करते.
स्वागत करते.
तर इकडे आज झाली आहे तयारी स्कूलची. आज कोणता डे आहे?
First day.
आज फर्स्ट डे आहे स्कूलचा. आणि ओवीकडे युनिफॉर्ममध्ये नाही आहे, कारण ओवीला अजून ड्रेस मिळाला नाही. आणि ओवीला टाकलं फर्स्ट स्टँडर्डमध्ये आहे ते. आणि आज दोघांचा फर्स्ट डे आहे, दोघंही एकाच स्कूलमध्ये आहे. तर आत्ता इकडे ओवी आणि दानिश स्कूलसाठी निघत आहे. आणि सोबत मी रोज तर जात नाही स्कूलपर्यंत सोडून द्यायसाठी, कारण की बस जवळच असते. आणि दोघं पण आता दानिश आता मोठा आहे तर ओवीला सांभाळू शकते, म्हणून ओवीलाही जायचं काही टेन्शन, म्हणजे ओवीला सोडून देण्याचं काही तेवढं टेन्शन नाही आहे. पण आज फर्स्ट डे आहे म्हणून दोघांना हेल्प हँड म्हणून आता मी निघत आहे. मुलांच्या स्कूलचा ड्रेस बदललेला होता, पण जेव्हा मेसेज आला तर तेव्हा आम्ही घरी नव्हतो. मग नंतर मी विचारलं टीचरला फोन करून की येते म्हणून, तर मग टीचर बोलल्या की की मंडेपासून स्कूल सुरू होत आहे, तर तेव्हापासून मग आम्हीच त्यांना देऊ. जर एखादी नाहीच देणं झालं तर बघू मग, तसं आम्ही जाऊच. आणि इकडे करत आहे मी आता कारल्याची भाजी. आणि या कारल्याची भाजीमध्ये मीठ आहे, तर हे जे मीठ आता कारले चिरून घेतले आणि हे मीठ टाकून मी या पद्धतीमध्ये असं मिक्स करून ठेवते. काही वेळानंतर जेव्हा भाजी करते फोडणी टाकताना तर पाण्याने धुवून घेते. तर श्रीमान सरकारांना जायचं आहे पंढरपूरला आणि मला वेळ नसल्यामुळे रात्री थोडं थोडं आता जसं काही होत आहे माझ्याच्यानी तर तसं थोडं थोडं मी आता एक एक पदार्थ बनवायचा विचार करा केलेला आहे. आणि इकडे करायचं आहे तांदळाच्या चकल्या, म्हणून इकडे तांदळाचं पीठ भाजून दळून घेते आधी. कारल्याची भाजी मी ज्या पद्धतीमध्ये करते त्या पद्धतीमध्ये जर केली तर खूप कमी कडूपणा होते. आणि एकदा मला आठवते मागच्या वर्षी काहीतरी मी एक कारल्याची भाजी करण्याचा एक व्हिडिओ अपलोड केला होता, तर एका दादानी कमेंट केली होती की ताई कारल्याच्या भाजीमध्ये साखर टाकत नाही म्हणून. जर छोटी मुलं घरी असतील ना तर साखर आपल्याला टाकावीच लागते, कारण कडू कडू जर थोडं जरी लागलं ना तर खायला मागे पुढे पाहतात आणि कारल्याची भाजी खात नाही. तर या पद्धतीमध्ये जर मी कारले आधी अर्धे शिजवून घेते आणि जेव्हा आपण मिठाच्या पाण्याने घोळून धुवून कारले जेव्हा तेलामध्ये अर्धे शिजवतो त्याच पद्धतीमध्ये जर भाजी केली तर अर्धा कडूपणा तिथेच कमी होतो. आणि जर तुम्हाला शक्य असेल तरच तुम्ही वरून साखर टाका, अन्यथा नाही टाकले तरी पण तुम्हाला चालतील. तर इकडे आता रावांना जा जायचं आहे पंढरपूरला, त्यासाठी मी आतलं म्हटलं हळूहळू एक एक पदार्थ करून ठेवते, कारण मला सुट्टी नसल्यामुळे एक एक पदार्थ म्हणजे केलेला बरं सोपा जाईल. इकडे मी आता सोमवारी उपास असते तर तेव्हा फराळासाठी म्हणून खाण्यासाठी आपण एक सुखं म्हटलं तर नेहमी मी शंग शेंगदाण्याची लाडू देते. पण यावर्षी विचार केला आहे की शेंगदाण्याची व पापडी जी असते ते करायचा, कारण लाडू बांधायला भरपूर वेळ लागते, तेवढा वेळ आता मला नाही आहे. तर खूप भरपूर वेळ झालेला आहे रात्री. आत्ता जर आपण लवकर उठलो तर सकाळी लवकर जाग येतील. तर आता शेंगदाण्याची पापडी आपल्याला करायची आहे आणि सर्वात महत्त्वाचं राहते ते गुळाचा पाक. तर गुळाचा पाक बिघडला तर सगळं आपलं शेंगदाण्याची पापडीचं स्वप्न ते एक स्वप्नच राहून जाते. आणि काही ट्रिक देणार आहे, त्या ट्रिकनुसार जर आपण पाक बघितला तर आपली शेंगदाण्याची पापडी नक्की होतील. आणि शायनिंग ते जेव्हा विकत घेतो आपण तर खूप छान अशी शायनिंग येते, चमक येते. तर ते म्हणजे तूप टाका तुम्ही आणि खूप छान टेस्ट पण येणार आपल्या पापडीला आणि शायनिंग पण येते. तर इकडे आता पाण्यामध्ये मी छोट्या एका प्लेटमध्ये पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये मी थोडं पाक टाकून बघते आहे. जर पाक कडकपणा आ पा पाकामध्ये असला, हातावर जर कडकपणा वाटला तर समजायचा पाक झाला नाही आहे. हा खूप ल लूज होत आहे आणि हा पाक झालेला नाही आहे आपला. आणि सोबत तुम्ही गॅस बंद करत करत चला, कारण गॅस जर चालू असली तर दोन मिनटामध्ये पाक लगेच व्हायला वेळ लागत नाही. मग इकडे आता मी पुन्हा ती प्रक्रिया पुन्हा करते आहे आणि बघा आता खूप कडकपणा आलेला आहे पाकाला आणि मी गॅस बंद करून बघते आहे, नाही तर आपण पहा पाहेपर्यंत पुन्हा पाक आणखी जास्त कडक होऊ शकते. या पद्धतीमध्ये जर पाक तुटत असला एका याच्यामध्ये कडकपणामध्ये तर समजायचं की आपली पापडीसाठी पाक आहे तो गुळाचा रेडी आहे. आणि दोन घोट पाण्यामध्ये मी गूळ फक्त पातळ करायला घेतलेला होता, नाहीतर मी यामध्ये पाणी जास्त काही टाकलेलं नाही. आणि ताटाला आता तेल लावून घेऊ आणि लगेच आपण त्यामध्ये शेंगदाणे मिक्स करून लगेच आपल्याला थापून घ्यायचं आहे, कारण मला खूप म्हणजे वेळ होत होता, म्हणजे फोन कॅमेरा सेट करू करू आपलं मी काम करत होती, तर त्यामुळे तोपर्यंत आपला थोडासा कडकपणा म्हणजे न थंड झालेला आहे पाक आणि मला त्रास होत होता, तरी मी सुद्धा खूप फास्ट अशी करत होती. आणि हा हे जे आहे ते हाताला तुम्ही गरम चटका न लागता तुम्ही एक पॉलिथिन घ्या आणि पॉलिथिनमध्ये हात टाकून मी फिरवत होती. पॉलिथिनला थोडं तूप लावले तो होतं म्हणजे जेणे की हात व्यवस्थित घसरेल, पण तरीसुद्धा हाताला खूप चटके झोंबत होते आणि खर खरंच खूप गरम होत, मला सहन नव्हतं होत. म्हणून इकडे मी पॉलिथिनमध्ये चम्मच टाकला आणि चमच्याने प्रेस करू करू पूर्ण प्लेन करून घेतलेला आहे. आणि इकडे बघा आपली आता पापडी रेडी आहे आणि शायनिंग तर मला खूप जे म्हणजे पापडी आवडत नसेल ना तर त्यांना पण तोंडामध्ये पाणी सुटेल, इतकी छान अशी दिसते. तर आत आणि तुम्हाला आता कढई दाखवते. त्या जर कढईचा आपण विचार केला की हे कसं निघेल, तर इकडे आपली जे ताटामध्ये आपण पगरवून ठेवलेलं आहे तर ती पापडी आपली पापडा होऊन जाईल. आधी त्या पापडीला आपल्याला कोणत्या तुम्हाला आकारामध्ये कापायचं आहे त्या आकारामध्ये तुम्ही आधी कापून घ्या आणि नंतरच तुम्ही आपला ह्या कढईचा विचार करा. आणि ह्या कढईमध्ये मी इकडे आधी ताटामधली जे आपली पापडी आहे ती छोट्या छोट्या एका पीसेसमध्ये कट करून घेते आहे, कारण आता थंडी झाली तर ती कट तर होणार नाही, पण लगेच जेवढी ताटामध्ये एक पापडी आहे तो पूर्ण पापडा होऊन निघायला वेळ लागणार नाही. तर नंतर मी जे कढई <coughs> नंतर मी जे जे कढई होती तर त्याला ते पूर्ण कडक चिपकलेलं होतं, त्यामध्ये मी गरम पाणी करून आणि त्यामध्ये मी थोडं पाणी टाकून गॅसवर गरम करून घेतलेलं आहे आणि लगेच ते त्याने निघून पण जाते. आणि दानिशचा आज होता फर्स्ट डे स्कूलचा, तर एक जुलै, तर त्या दिवशी त्याने कारभार केलेला होता. झुले असते त्या झुल्यावर खेळायसाठी गेला आणि त्याच्या पायाला किरकोळ अशी जखम आलेली आहे, म्हणजे असा मुक्का मार लागलेला आहे आणि पाय थोडासा खालून सुजलेला होता. आणि पोळ्या केल्यानंतर गरम तवा होता तर पाय त्याचा आधी शेकून घ्यायचा होता, म्हणून आधी मी इकडे आयडेक्स होती ते आयडेक्स लावून घेतली आणि त्याचा त्याला खूप त्रास होत होता. आणि आयडेक्स लावल्यानंतर गरम तव्याने कापडाने पाय शेकून घेतलेला आहे त्याचा. आणि आता हे जे आपल्याला जर वेळ असेल, आत्ताच तुम्हाला जर कढई घासायची असेल तर तुम्ही इकडे गॅसवर गरम पाणी ठेवून सॉरी ग कढई ठेवून त्यावर पाणी आपण थोडा वेळ गरम जर केलं तर लगेच ते आपलं पाच दहा मिनटामध्ये निघून जातील. जर आपल्याला जर उद्या आपल्याला करायची असेल तर आपण आरामामध्ये आपण नाही घास पाणी टाकून ठेवलं तरीसुद्धा चालेल. चला तर याच नोटवर आजचा ब्लॉग थांबवते. Thanks to for watching my video.